या बातमीनंतर आत्ताच्या घडीच्या जगभरातल्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी पाहूयात 100 हेडलाईन्स. पुणे जिल्ह्यामध्ये 3 नव्या महापालिका होणार. चाकण आणि Hinjawadi ला महापालिका करणार, उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केली घोषणा. चाकणला स्वतंत्र महानगरपालिका होणार, उपमुख्यमंत्री अजित पवारांचं सुतोवाच. चाकणच्या वाहतूक कोंडीची पाहणी करताना माहिती दिली. मांजरी, फुरसुंगी, उरळी देवाची भागातही एक महापालिका करणार, कुणाला आवडो न आवडो 3 मनपा करणार, अजितदादांचं वक्तव्य. उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून पुण्यातल्या चाकणमधल्या रस्त्यांची पाहणी. चाकणची वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी अजित पवारांचा दौरा. चाकणच्या पाहणी दौऱ्यादरम्यान पोलीस आयुक्त चौबेंना अजितदादांनी खडसावलं. चाकणच्या चौकात पिंपरी चिंचवड पोलिसांनी वाहनं रोखून धरल्यामुळे अजितदादा संतापले. वाहनं थांबवून कोंडी न करण्याच्या सूचना दिल्या. सोलापुरामध्ये भाजपा आमदार gopichand padalkar आंच्या कार्यकर्त्याचं अपहरण. शरणू हांडे या कार्यकर्त्याचं अपहरण करून हत्येचा प्रयत्न. अमित सुरवसे असं अपहरण करणाऱ्या संशयिताचं नाव. संशयित सुरवसेसह साथीदारांना पोलिसांकडून अटक. पडळकरांच्या कार्यकर्त्याच्या अपहरण प्रकरणामध्ये जखमी शरणू हांडे याच्या भावाच्या फिर्यादीवरनं पोलिसांमध्ये गुन्हा नोंद. आरोपी अमित सुरवसेसह 4 अनोळखी साथीदारांच्या विरोधात गुन्हा दाखल. नाशिकमध्ये आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे आणि मनसेच्या पदाधिकाऱ्यांची आज एकत्र बैठक. महायुतीला घेरण्याची रणनीती ठरवणार. दोन्ही ठाकरेंच्या सेना मूलभूत समस्यांवरती आवाज उठवणार. ठाकरेंच्या शिवसेनेचे सोमवारी महायुती सरकारविरोधामध्ये राज्यव्यापी आंदोलन. ज्या मंत्र्यांवरती आरोप झाले त्यांच्या राजीनाम्याची मागणी करणार. मत चोरीवर आधीच वंचितसह काम केलं असतं तर घोटाळा लवकर उजेडात आला असता. प्रकाश आंबेडकरांची राहुल गांधींच्या मतचोरीच्या वक्तव्यावरती एक्सपोस्ट. 11 ऑगस्टला केंद्रीय निवडणूक आयोगाच्या कार्यालयावरती इंडिया आघाडीचा मोर्चा. मतदार यादीतील घोटाळ्यासंदर्भात मोर्चाचं आयोजन. राहुल गांधींना निवडणूक आयोगाकडून भेटीचं निमंत्रण. आज दुपारी 1 ते 3 दरम्यान भेटीची वेळ दिली. केंद्रीय निवडणूक आयोगावरील गंभीर आरोपानंतर दिली भेटीची वेळ. राहुल गांधींनी लेखी आणि शपथेवरती पुरावे सादर करावेत. राज्य निवडणूक आयोगाचं राहुल गांधींना पत्र. बोगस मतदारांची आणि वगळलेल्या मतदारांचे पुरावे द्यावेत. खोटी माहिती दिल्यास कारवाई होईल, आयोगाचा इशारा. जगदीप धनखड यांच्या राजीनाम्यानंतर नव्या उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीसाठी हालचालींना वेग. एनडीएचा उपराष्ट्रपतीपदाचा उमेदवार निश्चित करण्याची अधिकृत जबाबदारी भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जेपी नड्डांकडे. तुळजापूरमधल्या भाजप आमदार राणा जगजीत सिंग पाटलांना देवेंद्र फडणवीसांच्या हृदयात सर्वात जवळचं स्थान. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंचं तुळजापुरामधल्या एका कार्यक्रमात वक्तव्य.
खालिद का शिवाजी या चित्रपटावरनं सुरू असलेला वाद शिगेला. चित्रपटामध्ये शिवाजी महाराज आणि त्या संदर्भातील इतिहासाबाबत चुकीची विधानं केल्याचा हिंदुत्ववादी संघटनांचा आरोप. चौकशी होऊन अंतिम निर्णय होईपर्यंत प्रदर्शन लांबणीवर. मुंबईमधल्या विविध गृहनिर्माण प्रकल्पांच्या परिसरातील अनिवासी गाळ्यांची विक्री केली जाईल. ऑनलाईन नोंदणी आणि अर्ज प्रक्रियेला 12 ऑगस्टला दुपारी 12 वाजल्यापासून सुरुवात होईल. मुंबईतल्या सिद्धिविनायक मंदिरामध्ये 12 ऑगस्टला अंगारकी संकष्टी चतुर्थीनिमित्त दर्शनासाठी विशेष सोय. लाखो भाविकांच्या आगमनाची शक्यता लक्षात घेता सुरक्षेसाठी आणि सुविधांसाठी विशेष व्यवस्था असेल. कबूतरखान्यांवरची बंदी कायम ठेवण्याचा मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय. नागरिकांचं आरोग्य महत्वाचं असल्याचं हायकोर्टाकडनं स्पष्ट. कबूतरखान्यावरती पोलिसांचा मोठा बंदोबस्त. मुंबईतल्या मध्य रेल्वेवरील लोकलमध्ये फुकट्या प्रवाशांच्या संख्येत वाढ. विना तिकीट प्रवाशांकडनं 86 कोटींचा दंड वसूल. कोकण रेल्वे मार्गावरती 4 विशेष रेल्वे गाड्या धावणार. 9 ऑगस्टपासून या रेल्वे गाड्यांसाठी आरक्षण सुविधा उपलब्ध होणार आहे. सलग येणाऱ्या सुट्ट्यांच्या पार्श्वभूमीवर 14 ते 17 ऑगस्ट या कालावधीमध्ये अतिरिक्त गाड्या धावतील, रेल्वे प्रशासनाची माहिती. मुंबई गोवा महामार्ग चौपदरीकरण प्रकल्पातील पनवेल ते इंदापूर मार्गाचं काम प्रगतीपथावरती. 84 किलोमीटरपैकी 80 किलोमीटर महामार्गाचं काम पूर्ण. उर्वरित काम पूर्ण करून डिसेंबरपर्यंत महामार्ग खुला करण्याचं एनएचआयचं नियोजन आहे. मुंबईतील बुलेट ट्रेन मार्गादरम्यान ध्वनी प्रदूषण टाळण्यासाठी प्रशासनातर्फे ध्वनी अवरोधक कार्यान्वित. मुंबई ते अहमदाबाद बुलेट ट्रेनच्या 188 किलोमीटर भागामध्ये 3 लाखांहून अधिक ध्वनी अवरोधक बसवले असल्याची माहिती. रक्षाबंधनाच्या दिवशी गेल्या वर्षी सुमारे 12,000 कोटींची उलाढाल झाली होती. यावर्षी त्यामध्ये 22.7% वाढ होण्याची शक्यता असून 17,000 कोटींचा व्यवसाय होणार, तज्ज्ञांचा अंदाज. कोल्हापुरातल्या महालक्ष्मी मंदिरामध्ये मंत्री पंकज भोयर यांना महिला पोलीस हवालदाराने राखी बांधली. भोयर दर्शनासाठी आले असताना मंदिर परिसरामध्ये हा सोहळा पार पडला. अजानसाठी मर्यादित आवाजामध्ये लाऊडस्पीकर वापरायला परवानगी मिळावी यासाठी 24 दर्ग्यांची मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका. 2 आठवड्यामध्ये राज्य सरकारला भूमिका स्पष्ट करण्याचे मुंबई उच्च न्यायालयाचे आदेश. BCA, BBA, BMS आणि BBM या व्यवस्थापन अभ्यासक्रमाच्या प्रवेश अर्ज नोंदणीला आजपासून सुरुवात झाली आहे आणि या अभ्यासक्रमांसाठी 1 लाखांहून अधिक जागा उपलब्ध आहेत. मुंबईतून सिंधुदुर्गात निघालेल्या खासगी बसमध्ये महिलेची छेड काढण्याचा धक्कादायक प्रकार. या प्रकारामुळे पहाटे बस थेट रत्नागिरी ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये पोहोचली. यवतमाळच्या पुसद बस स्थानकामध्ये महिला वाहकाचा आत्महत्येचा प्रयत्न. वेळीच पोलीस आणि जागरूक नागरिकांनी धाव घेतल्यामुळे दुर्घटना टळली. तिकिटांची हेराफेरी केल्याप्रकरणी महिलेच्या विरोधात शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल असल्याची माहिती आहे.
छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोडमधील बोरगाव बाजारामध्ये बकऱ्या चारण्यास गेलेल्या 2 अल्पवयीन मुलांचं अपहरण झालंय. खंडोबा महाराज मंदिरापासून अपहरण झाल्याचा गुन्हा सिल्लोड ग्रामीण पोलिसांनी दाखल केलाय. कोल्हापुरातल्या हुपरीमध्ये व्यावसायिकांच्या 2 गटामध्ये जुन्या वादातनं तुंबळ हाणामारी, लाठीकाठी आणि हॉटेलमधल्या खुर्च्या एकमेकांवरती मारून फेकल्या. 5 ते 6 जण जखमी. भंडाऱ्याच्या तुमसरमध्ये लहान भावाकडनं मोठ्या भावाची हत्या. दारू पिऊन आईला त्रास देत असल्याच्या रागातनं हत्या केल्याची माहिती. हत्येनंतर आकस्मिक मृत्यूचा बनाव केल्याचाही प्रकार. पुण्यामध्ये पहाटे 4:30 वाजता कोथरूडमधल्या सुतार रुग्णालयाजवळ असलेल्या गोल्डन बेकरीला भीषण आग. बेकरीमध्ये अडकलेल्या 6 जणांची स्थानिक नागरिकांकडून सुटका. आगीचं कारण अस्पष्ट. पुण्यातल्या तानाजीवाडी बस स्टेशनमध्ये पहाटे पार्किंगमध्ये उभी असलेल्या बसला अचानक आग लागली. अग्निशमन दलाकडनं घटनास्थळी धाव घेत आगीवरती नियंत्रण आणण्यात आलं. पुण्यातील कर्वेनगर भागामध्ये दुचाकीस्वारानं टेम्पोतून भरलेले 3 सिलेंडर चोरून नेल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. चोरी करतानाची घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे आणि घटनेसंदर्भात पोलिसात तक्रार दाखल झाली आहे. नागपूरच्या कुही तालुक्यातल्या वग गावामध्ये चालत्या दुचाकीवरती वीज कोसळल्यामुळे आई आणि मुलाचा जागीच मृत्यू झालाय. शेतातून काम आटपून आई आणि मुलगा घरी परतत असल्याची घटना आहे. वाशिममध्ये तब्बल 2 आठवड्यांच्या विश्रांतीनंतर पावसाची जोरदार हजेरी. पिकांना नवसंजीवनी मिळाल्यामुळे शेतकऱ्यांची चिंता दूर. परभणी पहाटेपासूनच पावसाची संततधार. पिकांना नवसंजीवनी मिळाली, शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण. परभणीतल्या अमळनेरमध्ये बसला गळती लागली आहे. बसमध्ये प्रवाशांना छत्री, रेनकोट घालून बसायची वेळ. एसटी महामंडळाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावरती. नाशिकच्या चांदवड तालुक्यामध्ये पावसाने उघडीप दिल्यामुळे शेतकरी संकटात. बाजरी पीक कणीस भरण्याच्या स्थितीत असतानाच पावसाची दडी. पाऊस न पडल्यास शेतकऱ्यांसमोर दुबार पेरणीचं संकट उभं राहण्याची शक्यता आहे. वर्ध्यामध्ये कारंजा, आष्टी, तळेगाव आणि आर्वी भागामध्ये पावसाची हजेरी. सोयाबीन, कपाशी आणि तूर पिकाला संजीवनी. यवतमाळमध्ये पावसामुळे शेतपिकांना नवसंजीवनी. 9 तारखेपर्यंत यवतमाळला येलो अलर्ट. हिंगोलीतही पावसाची जोरदार हजेरी. पावसामुळे शेतकरी आनंदात. हिंगोलीच्या मधोमध असलेल्या जलेश्वर तलावाच्या सुशोभीकरणासाठी कोट्यावधींचं कंत्राट. पिचिंगचं काम अंतिम टप्प्यात. मात्र हे काम निकृष्ट दर्जाचं असल्याचा प्रकार उघडकीस. अनेक ठिकाणी तलावाचं पिचिंग ढासळलंय. पीक विमा योजनेकडे शेतकऱ्यांची पाठ. राज्यामध्ये आतापर्यंत 47% शेतकऱ्यांनी भरलाय पीक विमा. लातूर विभागातून सर्वाधिक 67% शेतकऱ्यांनी भरला पीक विमा. शेतीतील AI तंत्रज्ञानासाठी नरेंद्र मोदींकडून 13,000 कोटींची तरतूद. धाराशिवमध्ये विठ्ठल साई साखर कारखान्याकडून आयोजित तंत्रज्ञान मार्गदर्शन मेळाव्यामध्ये मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी माहिती दिली. बीडमध्ये मनोज जरांगेंच्या लिफ्ट अपघात प्रकरणी विद्युत विभागाची रुग्णालयाला नोटीस. तर रुग्णालयानं नूतनीकरण न करताच विनापरवाना लिफ्ट सुरू ठेवल्याचं तपासात उघड झालंय.
चीनच्या बेदाण्याविरोधात महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघ आक्रमक झालाय. बाहेरचा बेदाणा आयात करणाऱ्या व्यापाऱ्यांवरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाची मागणी. छत्रपती संभाजीनगरमध्ये मनपा आयुक्त आणि पोलीस आयुक्तांच्या बैठकीमध्ये शहरातील अतिक्रमण कारवाईवरती स्थगितीचा निर्णय. नोटीस न देता कारवाई केल्यामुळे मनपाच्या आयुक्तांच्या विरोधात जनआंदोलन उभारणार, विनोद पाटलांची प्रतिक्रिया आहे. पुण्यातील 17.5 नळी चौक परिसरामध्ये दोन तरुणांनी हातामध्ये कोयते आणि तलवारी घेत दहशत माजवण्याचा प्रयत्न केला होता. फरार आरोपी अहिल्यानगरमधून जेरबंद झालेत. गुन्हेगारांची दहशत संपवण्यासाठी 17.5 नळी परिसरात आरोपींची धिंड काढण्यात आली. गडचिरोलीच्या चामोर्शीतील कुनघाडा रई वन परिक्षेत्रामध्ये रानटी हत्तींचा धुमाकूळ. परिसरातील येडानूर, मुरमुरी आणि गिलगाव इथे घरांची तोडफोड करून भात पिकांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान केलं. उत्तरकाशीमध्ये बचाव कार्य सुरू आहे. धाराली किंवा गंगोत्रीच्या मार्गावरती अडकलेल्या लोकांना उत्तरकाशीला आणलं जात आहे. Canada Kapil Sharmaच्या कॅप्स कॅफेमध्ये दुसऱ्यांदा गोळीबाराची घटना झाल्यानंतर गोल्डी धिल्लन आणि Lawrence Bishnoi गँगने या घटनेची जबाबदारी घेतली आहे. त्यानंतर आम्ही केलेल्या कॉलची रिंग उचलली नाही तर पुढील कारवाई मुंबईत करू अशी धमकी सुद्धा बिश्नोई गँगने दिली आहे. दिल्लीतल्या निजामुद्दीनमध्ये अभिनेत्री हुमा कुरेशीच्या चुलत भावाची हत्या झाली. स्कूटी पार्किंगवरनं वाद झाल्याची माहिती आहे. या प्रकरणी दोघांना अटक करण्यात आली आहे. टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसने तब्बल 12,000 कर्मचाऱ्यांना कामावरनं काढल्यानंतर कंपनीने आता उरलेल्या कर्मचाऱ्यांची घसघशीत पगारवाढ केली आहे. पगारवाढीचा फायदा कनिष्ठ आणि मध्यम स्तरावरच्या 80% कर्मचाऱ्यांना होणार आहे. गुजरात राज्यामध्ये आता इयत्ता 9वी ते 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना भगवद्गीता शिकवली जाईल. हा नियम हिंदी, इंग्रजी आणि उर्दू शाळांना बंधनकारक असेल. आजच्या काळामध्ये UPIच्या माध्यमातून करोडो लोक डिजिटल पेमेंट्स करतात. मात्र आता UPI व्यवहारावरती लवकरच शुल्क आकारण्यात असल्याचं RBIचे गव्हर्नर संजय मल्होत्रांनी संकेत दिलेत. ॲपलचे CEO Tim cook यांनी ट्रम्प यांची भेट घेतली. या भेटीनंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना टिम कुक यांची मोठी घोषणा. ॲपल कंपनी अमेरिकेत उत्पादन वाढवण्यासाठी 9 लाख कोटी रुपये अतिरिक्त गुंतवणूक करणार आहे. आयफोन 17 सिरीजच्या लॉन्चिंगची उत्सुकता. गेल्या वर्षी ॲपल कंपनीने आयफोन 16 सिरीज 9 सप्टेंबरला लॉन्च केली होती. त्यामुळे आयफोन 17 येत्या 17 सप्टेंबरला लॉन्च होणार का याकडे लक्ष आहे. पाकिस्तान चीनच्या मदतीने चंद्रावरती आपलं रोव्हर पाठवणार आहे. 2028 मध्ये चीनच्या चांग 4 मिशन सोबत पाकिस्तानचाही रोव्हर चंद्रावर जाईल. या लुनार रोव्हर मिशनची जबाबदारी पाकिस्तानची अंतराळ संशोधन यंत्रणा सुपाकोकडे असेल. बिग बी अमिताभ बच्चन पुन्हा एकदा छोट्या पडद्यावरती दिसतील. कौन बनेगा करोडपतीचा 17वा सीझन 11 ऑगस्टपासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. 17व्या सीझनसाठी जहा अकल है वहा अक्कड है ही टॅगलाईन असेल.